badlapur शहरातील फेरीवाल्यांवर पालिकेनं मोठी कारवाई केली. शहरात ठिकठिकाणी फेरीवाल्यांनी उभारलेले अनधिकृत स्टॉल्स जेसीबीनं जमीनदोस्त करण्यात आलेत. badlapur शहरात फेरीवाल्यांनी ठिकठिकाणी मुख्य रस्त्याच्या शेजारी अनधिकृत स्टॉल उभारल्यानं नागरिकांना त्याचा त्रास होत होता. शिवाय यामुळे वाहतूक कोंडीत भर पडत होती. आज पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी ॲक्शन मोडमध्ये येऊन ही कारवाई केली आहे. कात्रप भागात धडक मोहीम राबवत पालिकेनं अनधिकृत स्टॉल्स उद्ध्वस्त केले आहेत. जवळजवळ एक आठवडा ही कारवाई सुरू राहणार असून प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अशा प्रकारची कारवाई केली जाणार असल्याचं मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलंय. आठवडी बाजारावरही अशाच प्रकारची कारवाई करण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत.
खरं तर मी Join झाल्यापासून शहरातील मान्य लोकप्रतिनिधी असतील, पत्रकार बंधू असतील किंवा सर्व सुजन नागरिक असतील, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्वांची हीच कंप्लेंट आहे की शहरात खूप फेरीवाले वाढलेत. शहरात अनधिकृत स्टॉल म्हणजे ज्या स्टॉलवरती फूड शिजवलं जातं आणि ते विकलं जातं असे खूप तक्रारी प्राप्त आहेत. मग मागच्या 15-20 दिवसापूर्वी एक स्फोटही झाला होता सिलेंडरचा, त्यात एक 2-3 लोकं गंभीर जखमी झाले होते. शहरातली ट्रॅफिक समस्या आहे आणि मी एक 4 दिवसापूर्वी पूर्ण शहराची पाहणी केली माझ्या अधिकाऱ्यांसोबत, तर माझ्या असं लक्षात आलं की हे ट्रॅफिक समस्येला मोस्टली फेरीवाले आणि रस्त्याचं टर्निंग आहे, त्या टर्निंगला बसणारे फेरीवाले त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण हे सगळं कारणीभूत आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रॉपर नियोजन करून हा आता आठवड्याचा पहिलाच दिवस आहे सोमवार, हा पूर्ण आठवडा माझी टीम ही रस्त्यावरतीच राहील आणि पूर्ण शहर अतिक्रमणमुक्त, फेरीवालामुक्त, अनधिकृत पोस्टर बॅनरमुक्त करणं आणि शहरातील लोकांना चांगले फुटपाथ, चांगले रस्ते आणि शहरातून जे वाहतूक आहे ती वाहतूक सुरळीत चालावी यासाठी आमचं प्रयत्न राहतील की अशा स्वरूपाची कारवाई आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, एक महिन्याचा एक आठवडा आपण सगळेच अधिकारी नगरपालिकेचे की सोमवार ते शनिवारपर्यंत असे 8 दिवस प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपण असं शहरातून फिरू, जे काही अतिक्रमण असेल, जे काही अनधिकृत फेरीवाले असतील, ट्रॅफिकला जे अडथळा आणणारे काही गोष्टी असतील त्या सर्व व्यवस्थित करू आणि शहरातील लोकांचा हॅपीनेस इंडेक्स वाढवण्याच्या अनुषंगानं थोडा आपण प्रयत्न करू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.